यूट्यूब फॅमिलीला तुम्हा सगळ्यांना एकच मला सांगायचं आहे, चॅनेल आवडला तर सबस्क्रायबर करा आणि छान छान कमेंट करा. सबस्क्रायबर करा विसरू नका. मला म्हणते ती काय व्हिडिओ बनवती या, काय त्याला चव का चोथा सुद्धा नाही. आता व्हिडिओ बनवायला त्याला चव चोथा लागतो का? हा, काय बोलावं ते बी समजत नाही वे. आता प्रत्येक जणच व्हिडिओ बनवतंय का मी एकटी बनवते, मला तुम्ही सांगा. हा, येड्यावने उचलली जीभ लावली टाळ्याला, आपलं काहीतरी बोलायचं आणि काहीतरी म्हणायचं. आता प्रत्येक जण व्हिडिओ बनवतंय, नाही असं नाही. प्रत्येक जणाच्या व्हिडिओमध्ये काय नाही काय असतंय. बरं, माझ्या व्हिडिओमध्ये काय ही ही हे आहे का, हो हो आहे का, ही ही आहे काय, काय आहे तरी काय. जी काय आपलं साधं शंपल असेल ते साधं शंपल भाजी चपाती भाकरी जी काय बनवल किंवा जी काय खायला बसल एवढंच बनवते का, ह्याच्या पलीकडे वित्तर काय बनवते? हा, का धडाधडा नाचलंय का धडाधडा धिंगाणं घातले ती का धडाधडा कुणाला अशा शिव्या दिले त्या, काय केलंय तेव्हा? हा, उगाच काय बी बोलायचं काय बी म्हणायचं असतंय व्हय. हा, आता जे आहे तेच दाखवणार ना, वेगळं काय दाखवणार आहे, काय दाखवणार आहे वेगळं? वेगळं काय आता, वेगळं बनवावं की वेगळं बनवावं, जे कुणी काय बनवलं नाही ते बनवावं, जे कुणाला काय माहिती नाही त्याच्यातली माहिती द्यावी, हे ठीक आहे की. पण आता मला येतच नाही तर मी आता देणार माहिती काय आणि सांगणार माहिती काय? जी हेडिओ जी अशी म्हणजे साधा शंपल अशी बरीच आहे ती लोकं बनवणारी, आहे ती का नाही ती मला तुम्ही सांगा, त्याचंच मी बनवणार ना. असं आहे या. प्रत्येकाला वाटतंय आपण बी दिसावं, मोबाईलमध्ये दिसावं, यूट्यूबवर दिसावं, कशावर तर दिसावं. आता प्रत्येकाला वाटतंय, आता प्रत्येकाची तीच इच्छा आहे ना. हा, आलं बघा हे रडत बारकं, ह्या बारक्याचं टेन्शन डोक्याला आणि ही वेगळं टेन्शन डोक्याला. आता माझं काम झालं या, मला ती रेसिपीचा व्हिडिओसुद्धा बनवू वाटेना की प्रत्येकजण नावच ठेवते. एकतर बाई काय म्हणते, हां तू काय शिळी आहे काय? आता हिला मी शिळी दिसते होय, व्हिडिओमध्ये शिळी दिसते का? काहीतरी बोलायचं आपलं. आणि एक कमेंट अशी केली या, दमानं खावा नाकात घास जाईल, दमानं खावा नाकात घास जाईल. दादा आमचा बिर्याणी खात होता ना स्वप्नील, तर मी बसलेली त्याच्यापाशी, म्हणलं कशी झाली काय झाली, सांग रे म्हणलं स्वप्नील कशी झाली ती बिर्याणी, कशी वाटते म्हणलं सगळ्या यूट्यूब फॅमिलीला कळू दे. म्हणजे मी आधी बिर्याणी ही बनवलेली व्हिडिओ टाकली ती बरं का, आता असलंच बनवून टाकते, वेगळं काय बनवायचं मला तुम्ही सांगा. हां, आणि मला कमेंट अशी आली, स्वप्नील खात होता, मी नव्हती खात, पण दमानी खावा नाकात घास जाईल. हां, दमानी खावा नाकात घास जाईल, तोंड हितं नाक हितं, माणूस येड तरी आंधळं पांगलं तरी नाकात घास घालेल का, घालेल का?
हा, आता नाकात घास जावा काय एवढा शब्द म्हणजे एवढा वाईट वाईट म्हणजे असं बरोबर नाही वाटत ऐकायला, पण असं वाटतंय की कशाला असं बोलायचं. आता आपण कुणाला वाईट बोलतो का, मग त्याने आपल्याला का बोलावं? आता असं प्रत्येकालाच वाटतंय ना. स्वप्नीला जायचं आहे बॅट बॉल आहे, बॅट बॉल खेळाय हो का इथं एवढी जनता जमली है का. <laughs> त्यांना बॅट बॉल खेळायचं आहे, पोरं आली ती स्वप्नीलच्या मागं लागली ती, चल दाद्या चल दाद्या बॅट बॉल खेळाय म्हणून. म्हणलं थांब घालवते त्याला, पण दीदी आहे ना, दीदी मध्ये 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 लय रडती या, त्याच्यामुळं ह्यांना थांबवलंय. म्हणलं थांबा तुम्हाला दादाला घाल. कुठे गेला रे दादा?
हाय की बाहेर.
हाय वाटतं बाहेर आहे. चला तुम्हाला कुणा कुणाचा किती किती नंबर आलाय लक्षात आहे ना?
माझा 2.
ह्यांना काय केलेलं माहीत आहे का मी आता ह्यांची भांडणं लागते ते म्हणून हे कोणीच नव्हती बरं का नंबर तिथं पाडताना, कोणतरी होता का रे, कोण सुद्धा नव्हती. मग त्या बॅट खाली काय केलं मी असं 1 2 3 4 हे चौघ जण आहेत ना, चौघ जण भाऊ भाऊ आहे ते. मग चौघाचं असं आकडं टाकलं ते 1 2 3 4 असं आदनं मधनं टाकलं, त्याच्यावर झाकण ठेवलं आणि त्याच्यावर एक एक अशी रेष वडली. रेष वडल्यावर मग ह्याला आला दुसरा नंबर, <laughs> ह्याला दुसरा नंबर आला, स्वप्नीला आला पहिला नंबर, ह्याला तिसरा आणि ह्याला चौथा, असं 4 नंबर टाकले होते. मग हे चौघ जण होती, चौघासाठी आता ते हे करून दिले. माझ्या दादाचा पहिला नंबर आलाय, त्याच्याकडे बॅटिंग आली, ह्याच्याकडे बॉल आलाय, ह्याच्याकडे फिल्डिंग आली. म्हणजे
आणि त्याच्या दुसऱ्या पोराकडे त्याच्याकडे बॉल फिल्डिंग.
हा हा, मग ती आउट झाला का नाही मग ह्यो घेणार बॅट, ह्यो आउट झाला की ही बॅट घेणार आणि ह्याला सगळ्यात शेवट येणार. हे सगळा चिंगुळा आहे तर सगळ्या चिंगुळाच आलंय ह्याला. आली आली. चला आता ह्यांना जायचं आहे बॅट खेळायला, ह्यांना बॅट खेळायला घालवते. आणि माझं डिगरं बी लय रडतंय व काय कर. आलो आलो आलो, दुसरा बी मित्र आला ह्यांचा. हो का, नीट खेळायचं, भांडण करायचं नाही, अजिबात तकलक लकलक करायचं नाही. तर चला दीदीला मी घेते, ह्यांना बॅट बॉल खेळायला सुटते. चला सगळ्यांना बाय.